ते तुम्हाला भावी होऊनच देणार नाही की तुम्ही भावी अपेक्षा ठेवूनच नका हे आमदार आहे ते पंचवीस वर्ष यांना कोण हलवू शकत नाही आमदार आमचे सूर्यासारखे आमच्या आमदारांवरती तुम्ही थोकण्याचा प्रयत्न करू नका नाहीतर तुम्ही तुमचा भस्म त्या ठिकाणी झालेशिवाय राहणार नाही एवढा मोठा विकास करत असताना तुमची जळफळाट किती होते ते सुद्धा अपघाताने झाले जिल्हा परिषद सदस्य परंतु त्यावेळेला इथले राष्ट्रवादीचे बाहुंच्या पोटाला धरून झालेले उपाध्यक्ष तटकरे साहेबांच्या मार्मिक टीका झाल्यानंतर तसे तडफडून तडफडून जागे झाले आमदारांच्या एखाद्या भाषणावरती लगेच पत्रकार परिषद घेऊन लगेच उत्तर देणं म्हणजे हे तटकरे साहेबांना खुश करण्यासाठी हे सगळं त्यांचं चाललेलं कट्टकारस्थान आहे सुधाबा जर आमदार किती घाई झाली असेल इथे असून सुद्धा तुम्हाला जर एवढीच घाई असेल तर तुम्ही लढा महेंद्र थोरेच्या समोर पाया काढे समोर एकदा रडत ते एकदा काय उभा जाऊ द्या रायगड जिल्हा शिवसेनेची कार्यकारिणीची बैठक रायगड मधील असलेले तीन आमदार जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख उप तालुका प्रमुख युवासेना आणि महिला आघाडी अशी त्या ठिकाणी हो बैठक होती बैठकीला साऱ्याच फडरेसचे सर्वच युवासेना सगळी महिला आघाडी आणि शिवसेना खऱ्या अर्थाने जर त्या ठिकाणी कार्यकारिणीचा आढावा असताना पत्रकारांना प्रवेश नसतो कारण कार्यकारिणीमध्ये पक्षांतर विषय असतात परंतु पर त्या ठिकाणी पत्रकार आले पण पत्रकार बांधवांनी महत्वाचं म्हणजे आमदार महेंद्र धुळे बोलले तेवढच पकडलं आणि त्या अगोदरच्या वक्त्यांनी भाषण केली किंवा आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्या मनोगतावरती आमदार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला आमदारांना पण त्यावेळेला बोलायची गरज का वाटली की तालुका प्रमुखाने सांगितलं अलिबागला समुद्र किनाऱ्यावरती एक मेलावाने बैठक होती आणि त्या बैठकीला जवळजवळ दोन एक हजार जिल्ह्यामधन पदाधिकारी तिन्ही पक्षांचे उपस्थित होते त्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके मावळ मधले तीन मतदारसंघ आणि रायगड मतदारसंघामध्ये तीन मतदारसंघ परंतु त्या बैठकीला राष्ट्रवादीचा कर्जत तालुक्यातील आणि खालापूर तालुक्यातील एक दोन कार्यकर्ते वगळता दिवस चेक राष्ट्रवादीचे एकही माणूस नव्हता परंतु महायुती राज्यामध्ये झाल्याच्या नंतर शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी वरिष्ठ थरावरती एकमत झालंय त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आमदार महेंद्र थोरी साहेबांनी त्यांच्या त्या भाषणामध्ये रायगडचा सुद्धा खासदार जो कोण असेल आणि मावळचा खासदार दोन्ही खासदारांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून द्यायचं शिवसैनिकांना आव्हान सुद्धा केलं आणि हे आव्हान करत असताना आज मी येताना या ठिकाणी बघितलं रायगडचा लोकसभेचा उमेदवार त्या ठिकाणी घोषित झालेला आहे महायुतीचा उमेदवार घोषित झालेला त्यांचं मी या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून अभिनंदन करतो परंतु त्या बैठकीमध्ये सुरेश महाडिक महाड तालुकाप्रमुख विकास भोगवणे राज्याचे युवांचे सचिव त्याचप्रमाणे दक्षिण रायगडचे जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी प्रमुख दुसरे जिल्हा प्रमुख राजाबाई केली या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणामध्ये मत व्यक्त करताना आदरणीय तटकरे साहेबांच्या मागील निवडणुकीचा अनुभव पाहता त्या ठिकाणी वरिष्ठ थरावरती सीएम आणि तिन्ही डीसीएम च्या समोर एक बैठक लावून त्या ठिकाणी एक सगळ्या पक्षाला एकत्र करून सगळ्यांनी एकत्र करून तटकरे साहेबांकडनं बाबा हमी घेतली पाहिजे कारण त्यांना मागच्या निवडणुकीचे काही अनुभव असतील आणि म्हणून आमदार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये जर सांगितलं की पुन्हा तेच जर होणार असेल तर यांचा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही आता कडेलोट याचा अर्थ काय तर पराभव पराभव काय होईल जर वरच्या लेवलला जर समजा नेते मंत्री वरती सगळे एकत्र असतील आणि खालच्या लेवलला कार्यकर्त्यांचं जर एकमत जर होणार नसेल तर कोणालाही त्या गोष्टीला पराभवा सामोरं जावं लागतं जसं मावळ मतदारसंघामध्ये आम्हाला त्यांची गरज आहे त्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांची आम्हाला गरज आहे आमची त्यांना गरज नाही या सगळ्या आहेतच परंतु मागील सगळ्या निवडणुकींचा तटकरे साहेबांचा अनुभव कार्यकर्त्यांनी कथित केल्याच्या नंतर आमदार साहेबांनी त्या कार्यकर्त्यांच्या भावना त्या भावनाचा आदर करून त्या ठिकाणी कार्यकारिणीमध्ये त्या ठिकाणी तो विषय मांडला त्याच्यामागचं कारण असं आहे की ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमचा उपयोग करून घेणार आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या विरोधामध्ये रोज रोजणार आमदार साहेबांच्या मनामध्ये किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी खतगत आहे आणि म्हणून ती खदगतीचा तो त्या ठिकाणी उद्रेक तिकडनं दक्षिण मधून झाल्याच्या नंतर कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा एका गावामध्ये एका गावाची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये आमचा एक विभाग प्रमुख त्या बैठकीला उपस्थित होता तो पण त्याच गावामध्ये होता त्याने सांगितलं आता आपली महायुती झाले आता आपल्याला एकत्र काम करायचंय त्याने सांगितलं महायुती जरी झाली असेल तरी आम्ही काम नाही करणार आता अशा अनेक गावांमध्ये अनेक गोष्टी आमदार साहेबांकडे येत असतात आणि म्हणून हे येत असताना की कुठेतरी हे बसून साहेबांनी त्यांच्या वागण्यामध्ये आता बदल केला पाहिजे आमदार साहेबांनी पक्षाचं आघाडी महायुतीचं नुकसान होऊ नये हा दृष्टिकोनातून तो विषय त्या ठिकाणी मांडला परंतु याच मतदारसंघामध्ये आमदारांना ज्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका जे आता भावी आमदार मानतायत त्यांना भावी आहे पण आता ठिकाणी आमदार जे आहेत ते तुम्हाला भावी होऊनच देणार अपेक्षा ठेवूनच नका हे आमदार जे पंचवीस वर्ष यांना कोण हलवू शकत नाही कारण त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची आमच्या सारख्या कार्यकर्त्यांची हिंमत कार्यकर्त्यांची मोठी मौज आहे ठेव महिला असतील युवासेना असतील शिवसेना असतील शिवसेनेच्या अंगीकृत संघटना आणि एवढा मोठा या मतदारसंघामध्ये विकासाचा डोंगर आमदार साहेबांनी उभा केल्याच्या नंतर तुम्ही आमदार आमचे सूर्यासारखे आमदार आमचे सूर्यासारखे आमच्या आमदारांवरती तुम्ही थोकण्याचा प्रयत्न करू नका नाहीतर तुम्ही तुमचा भस्म त्या ठिकाणी जायश्वर राहणार त्याचं कारण असं आहे की एवढा मोठा विकास करत असताना तुमची जलफराट किती होते तुम्ही एका प्रवेश सोहळ्यामध्ये आमदारांचा माझा भाऊ काय ठिकेदार नाही माझा भाऊ काही भासा ठेकेदार नाही तुम्ही अशा प्रकारचे जर समोर आपली जर महायुती आहे आणि निवडणूक तोडवर आल्याच्या नंतर तुम्ही पण आमदारांच्यावर टीका करताना तुम्ही काल पाहिजे तुम्ही बाळायचं नाही आणि आम्हाला आमदार साहेब तर त्या टीकेला तुम्ही उत्तर द्यायचं लगेच की तुम्ही संकेत भाषेच काम या कर्ज शहरामधल्या नागरिकांना जर विचारलं एक चांगलं मोठं काम संकेत भाषेने नगरसेवकाच्या कालखंडामध्ये मामा आमदार जरी असू मामाचा उपयोग करत शहराच्या विकासासाठी जर दर होत असेल तर भाचा असू शकतो भाऊ असू शकतो आणि प्रत्येकाला कुटुंब आहे संसार आहे कोण ठेकेदारी करू शकतो सातभार करतो किरणाचं प्रत्येक शहरामध्ये प्रत्येकाला व्यवसाय करायचा अधिकार आहे तो आमदारांचा भाऊ आहे भाचा आहे असं म्हणून बोलून चालणार नाही परंतु सुधा भाऊना ज्यांच्या बोटाला ते धरून राजकारणामध्ये आले आणि रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष झाले वास्तविक पाहता ते सुद्धा अपघातानेच झाले जिल्हा परिषद सदस्य त्या माणसाने जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली रायगड जिल्हा परिषदेचं पद त्यांना दिलं परंतु एका शेलोच्या फुलाच्या भाषणामध्ये आमदारांनी मुद्दा उपस्थित केला तर पंधरा वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही तेवढी या दीड दोन वर्षामध्ये मी विकासचं डोंगर त्या ठिकाणी उभा केला आणि खऱ्या अर्थाने त्या भाषणाचं आमदार सुरेश लाड यांना लागलं शेवटी साहजिकाचे की था था मा था था ते माझे आमदार आहेत मी काम केले ना असं आमदार कसे बोलू शकतात परंतु आमदाराने स्वतःच्या कामाची त्या ठिकाणी दाखवली की मी एवढी कामं केली आहेत आणि आहेत की आमदार आहेत त्यांना पुन्हा आमदार आहे आणि लोकांच्या समोर जात असतात ते अनेकदा भाषणामध्ये बोलतच असणार परंतु त्यावेळेला इथे राष्ट्रवादीचे भाऊंच्या बोटाला धरून झालेले उपाध्यक्ष त्यांना तेवढी त्यावेळेला भाऊंची कळ लागली नाही आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलावला लागलं आमदार भाऊंना कार्यकर्त्यांची बैठक घ्यावी लागली आणि त्यांनी शेल् बोलून दाखवलं माझ्यावर समोरून टीका होत असताना माझा कोणीच नाही म्हणून बिचाऱ्यांना त्यांचं रक्त काँग्रेसचं होतं ज्यांचे विचार काँग्रेसचे होते म्हणजे हे जे आता तटकरे साहेबांच्यावरती मार्मिक टीका झाल्यानंतर तसे तडफडून तडफडून जागे झाले तर तुम्ही खरे कार्यकर्ते खरे नाही ते तुम्ही सुरेख अन्याय झाला असताना जर उपाळून पेटले असते त्यांची बाजू लावून धरली असती तर आज बिचारे सुरेख पक्ष सोडून भाजपला मध्ये जाण्याची गरज वाटली नसती त्याच्यामुळे आमदारांच्या एखाद्या भाषणावरती लगेच पत्रकार परिषद घेऊन लगेच उत्तर देणं म्हणजे हे तटकरे साहेबांना खुश करण्यासाठी हे सगळं त्यांचं चाललेलं कट्टकार आहे आमदारांच्या बरोबर आम्ही आहोत आम्ही तटकरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी नि प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि मावळला तर आम्ही रान उठू आणि खासदारांना मागच्या वेळेला पडल्याने मतांपेक्षा जास्त मत देऊ आमचा या ठिकाणी चक्क आमचं सगळ्यांचं मत आहे आदरणीय नरेंद्र मोदीजी चारशे बार पुन्हा मुख्य पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आटेजिलीच्या आटेजिली जागांच्या वरती त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सर्व जागी निवडून येण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करणार आहोत त्यातच तटकरे सहजीव साहेबांच्या बाबतीमधून दक्षिण रायगडमधून जी काय कार्यकर्त्यांची प्रमुख पदाधिकारी जिल्हा प्रमुख युवा सेनेचे आणि जे तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या काही समस्या असतील त्या समस्या लवकरच या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर सोडून महायुतीमध्ये कुठलाही वाद नसणार नाही आणि तो होणारही नाही त्यामुळे तटकरे साहेबांचं पण तिकडे नुकसान व्हायला नको इकडे खासदारच व्हायला नको परंतु छोट्या छोट्या गोष्टीवरून जर आमदारांच्यावरती टीका करणार असतील आणि आमदारांच्यावरती भाषणं ठोकून शाबा घेऊन प्रयत्न करत असतील तर सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना ठोशाला ठोसा देईल आणि सुधा भाऊना जर आमदारकी जी घाई झाली असेल मा असू सुद्धा तुम्हाला जर एवढीच गाय असेल तर तुम्ही लढा महेंद्र थोरे यांच्या समोर फोन कोणाला पाया ते घालीचे हिंमत असेल तर तुम्ही लढून टाका आणि आज आम्ही तन मन धन या मतदारसंघामध्ये शिवसेना आमदार महेंद्र थोरे यांच्या पाठीवर खंबीरपणे उभी आहे प्रत्येक तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती आमच्या कार्यकर्त्यांची फौज आहे आणि प्रत्येक गावात वाडीत आमदार साहेबांनी विकासाचा डोंगर उभा केलेला आहे त्याच्यामुळे त्यांना लढावायची भीती अजिबात नाही आणि म्हणून ते मी सांगतात मी आमदार झालेले मी समाधानी आहे याचा अर्थ त्यांची इच्छा संपली आणि तुम्ही त्यांची आमदार की लढवायची इच्छा नाही तुम्ही तुमच्याच पानामधून तुम्ही बोलून दाखवता तर असं का नाहीये तर तुम्ही आमच्यासमोर एकदा लढत ते एकदा काय व्हायची ते कुस्ती होऊन जाऊ द्या जय जय महाराष्ट्र